वळूयात पुढच्या बातमीकडे. चिकन सिक्स्टी फाईव्हच्या गाड्यावरील कचरा इतरत्र टाकल्याचं आढळल्यास परवाना रद्द करून दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश उपायुक्त सुनील पवार यांनी स्वच्छता निरीक्षकांना दिले आहेत. चौका चौकात रस्त्याकडेला असणाऱ्या चिकन सिक्स्टी फाईव्हच्या गाड्यावरील चिकन मटनचे तुकडे व कचरा उघड्यावर टाकल्याचे भटकी कुत्री हिंस्त्र होण्याचे प्रमाण वाढलं आहे. त्याचा बंदोबस्त करण्यासाठी हा कचरा गाडा मालकानं एकत्र करून त्याची विल्हेवाट लावावी. उघड्यावर कचरा कुंडीत टाकला जाऊ नये यासाठी हे आदेश देण्यात आले असून याचं पालन न केल्यास परवाना रद्द करून गाडा जप्त करण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलंय.
वाढ होतं असं आमच्या निदर्शनास आल्यामुळं आम्ही सर्व चिकन सिक्स्टी फाईव्ह आणि चायनीज गाड्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्यांचं जे वेस्ट मटेरियल आहे त्यांनी ते त्यांच्याकडे स्वतंत्र डस्टबिनमध्ये झाकून ठेवलं पाहिजे. त्यांच्या पुढं जे गिरायक येतात ते एक निदर्शनास आलं आमच्या की ते गिरायकांच्याकडून पण ते वेस्ट जे बाहेर टाकलं जातं आणि ते कुत्रे खाल्ले जातात कुत्र्याकडून. तर त्याची सर्व जबाबदारी आम्ही ते चिकन आणि चिकन सिक्स्टी फाईव्ह आणि चायनीजच्या गाड्यांच्या मालकावर ठेवलेलं आहे. त्यांनी ती सर्व कारवाई करायची आहे आणि त्यांना एक सांगितलेलं आहे की त्यांचं जे कचरा किंवा जे वेस्ट आहे ते कोणत्याही परिस्थितीत नगर महापालिकेच्या कचरा कंटेनरमध्ये कोंडाळ्यात आलं नाही पाहिजे, त्याची व्यवस्था त्यांची त्यांनी स्वतः लावायची आहे.